तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा आपण कोण्या वाणाची लागवड करावी जेणेकरून आपल्याला चांगलं असं उत्पादन मिळेल, त्यासाठी आज या व्हिडिओत आपण माहिती बघणार आहात. तर मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, जर आपण आपल्या शेतकरी राजा चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी राजा चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकनचं बटन प्रेस करा, कारण की असेच आपण या चॅनलवर शेतीविषयी माहितीचे व्हिडिओ अपलोड करत असतो. त्यासाठी आपल्याला पहिले या याचं नोटिफिकेशन मिळेल आणि आपल्याला अशी शेतीविषयी माहिती मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा आपल्याला कोण्या वाणाची लागवड करायची ते या व्हिडिओत आपल्याला मी काही वाण सजेस्ट करणार आहे, जे असे चांगले उत्पादन देणारे, मार्केटवर असले ट्रेडिंगवाले. तर मित्रांनो, जर माहिती आवडल्यास च चॅनलला लाईक करा, कारण की आपल्याला लाईक केल्यामुळे मोटिवेशन मिळत असतं. तर मित्रांनो, पहिलं आपलं वाण आहे तर ते तुलसी कंपनीचं पंगा हे मार्केटमध्ये चांगले गाजलेले, ट्रेडिंगवर असलेले हे वाण आहे आणि याचे चांगलं आपल्याला उत्पादन मिळू शकते, पंधरा ते अठरा क्विंटल. आपण याची लागवड, या वाणाची लागवड करून चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, हे पंगा असं वाण आहे की जे ते एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवस याचा कालावधी आहे. साडे साडेपाच ते सहा साडेसहा ग्रॅम एका बोंडाचं या या वाणाचं वजन आहे. आणि मित्रांनो, हे वाण रोगप्रतिसहनशील असे चांगलं वाण आहे. आपण याची निवड करून या वाणाची लागवड करू शकता. हे चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. आणि मित्रांनो, दुसरं जे आहे ते तुलसी कंपनीचं कबड्डी, यासुद्धा वाणाची आपण निवड करून लागवड करू शकता. हे सुद्धा चांगलं उत्पादन देणारं वाण आहे.
आणि मित्रांनो, या वाणाचे कालावधी आहे तो एकशे साठ ते एकशे सत्तर दिवसाचा कालावधी आहे. आणि या वाणाच्या बोंडाचं वजन एक साडेपाच ते साडेसहा ग्रॅम एवढं या वाणाचं सुद्धा व बोंडाचं वजन आहे. आणि हे सुद्धा वाण रोगप्रतिसहनशील असं चा चांगलं वाण आहे. याची निवड करून सुद्धा आपण हे वाण आपण लागवड करू शकता. आणि मित्रांनो, तिसरं जे आहे प्रभात सीड्स कंपनीचं सुपरकाट. मित्रांनो, हे सुद्धा मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये असं गाजलेलं वाण आहे. आणि मित्रांनो, ह्यासुद्धा वाणाची चांगल्या उत्पादनाची हमी देण्याची हमी आहे. आणि मित्रांनो, ह्यासुद्धा वाणाचं चांगलं उत्पादन आपल्याला मिळते. यासुद्धा आपण वाणाची ला निवड करून लागवड करू शकता. आणि या वाणाचे कालावधी एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस असा कालावधी आहे. आणि यासुद्धा वाणाचं पाच ते सहा ग्रॅम असं वजन आहे. आणि मित्रांनो, ह्या हे सुद्धा वाण रोगप्रतिसहनशील असं चांगलं वाण आहे. या वाणाची आपण निवड करून असे लागवड करू शकता. तर मित्रांनो, आपली माहिती आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोचू द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय जवान, जय किसान, धन्यवाद.